आजचं सुंदर असं सजेशन आलं आहे प्राचीताईंकडून. त्यांनी सांगितलं की आंबा पिकून किंवा पिळून त्याचा तुम्ही आमरस कसा तयार करणार. तर आंबा छानपैकी स्वच्छ धुवून घेतला आधी आणि नंतर दाबून दाबून त्यातला जो पल्प असतो तो कोयीपासून वेगळा करून घेतला आणि मग देठाकडची बाजू फेकून दिली आणि चीक काढून टाकला. मग आता मेन आपला जो पल्प असतो तो त्यामध्ये शिल्लक असतो, मग तो पण काढून घ्यायचा. तर आंबा असा दाबून घ्यायचा वरच्या बाजूने, तर आपोआप ते जिथे देठ असतं तिथून कोय ही हळूहळू येणार, पल्प हा बाजूला निघणार आणि मग सगळं सगळं पूर्णपणे काढून घ्यायचा. मी 2 आंबे घेतले होते, हापूस आंबे. त्याचा पूर्ण पल्प काढून घेतला आणि मग ज्या कोयी असतात त्याला भरपूर असा रस चिटकलेला असतो, तर मग तो रस पण चांगला असं वॉश करून घ्यायचा, क्लीन करून घ्यायचा. त्याने आपला काहीही आपला जो पल्प असतो तो सगळा यूज होईल आणि वेस्ट होणार नाही. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकलं, साखर टाकली, मस्त असा आमरस तयार झाला. थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवला आणि खाल्ला, खूप मस्त झाला. नक्की ट्राय करा.